नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये अर्थसंकल्पात अर्थमंत्री अजित पवार यांनी शेतकरी आणि महिलांसाठी महत्त्वाच्या घोषणा केलेल्या आहेत. शेतकऱ्यासाठी विविध विविध सवलती आणि आर्थिक मदतीसह त्यांच्या समस्यांचे निराकरण करण्यासाठी विशेष तरतूद करण्यात आलेली आहे. तसेच महिलांना विशेष योजना जाहीर करून त्यांना आर्थिक मदत आणि सशक्तीकरणाचे साधन उपलब्ध करून दिले जाणार आहे. त्यामध्ये शेतकऱ्यासाठी मोठ्या घोषणा कोणत्या केल्या आहेत ते बघू मित्रांनो. नंबर 1 आहे, वीज बिल माफी होणार आहे. 47,41,000 शेतकऱ्यांची वीज बिले माफ करण्यात आलेली आहेत, ज्यामुळे त्यांच्या आर्थिक भराचा भार कमी होणार आहे. नंबर 2 आहे, नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान होईल. त्यामध्ये जुलै 2022 पासून नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या पिकांच्या नुकसानीसाठी 15,245 कोटी 76 लाख रुपयाची मदत जाहीर करण्यात आलेली आहे. तर दुष्काळ आणि अवकाळी पावसासाठी काय दिले आहे? नोव्हेंबर डिसेंबर 2023 मधील अवकाळी पावसामुळे बाधित झालेल्या 24,47,000 शेतकऱ्यांना 2,253 कोटी रुपयाची मदत दिली जाणार आहे. तर नंबर 4 आहे, नमो शेतकरी महासन्मान निधी योजना. या योजनेतून 92,43,000 शेतकरी कुटुंबांना 5,318 कोटी रुपये 18 कोटी 47 लाख रुपयाचे अनुदान दिले जाणार आहे. नंबर 5 आहे, एका रुपयात पीक विमा योजना लागू करण्यात आलेली आहे. 59,57,000 शेतकऱ्यांना 3,504 कोटी 66 लाख रुपये रक्कम अदा करण्यात येणार आहे. तर नंबर 6 आहे, गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सुरक्षा सानुग्रह अनुदान योजना सुरू करण्यात येणार आहे. 2,694 शेतकरी कुटुंबांना 52 कोटी 82 लाख रुपयाचे अनुदान वाटप केले जाणार आहे. तर नंबर 7 आहे, महात्मा ज्योतिबाराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना. यामध्ये पीक कर्जाची नियमित परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना 14,33,000 शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर 5,190 कोटी रुपये दिले जातील. नंबर 8 आहे, गाव तिथे गोदाम योजना. या नवीन योजनेत पहिल्या टप्प्यात 100 नवीन गोदामाचे बांधकाम तसेच अस्तित्वातील गोदामाची दुरुस्ती केली जाणार आहे. तर महिलांसाठी विशेष योजना कोणत्या आहेत ते बघू मित्रांनो. नंबर 1 आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेत राज्यातील 21 ते 60 वयोगटातील विवाहित किंवा विधवा, घटस्फोटित आणि परित्यक्ता महिलांना दर महिन्याला 1,500 रुपये दिले जातील. या योजनेसाठी 46,000 कोटींचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. नंबर 2 आहे, महिलांसाठी जी योजना आहे ती लेक लाडकी योजना. मुलीच्या जन्मापासून ते 18 वर्ष वयापर्यंत टप्प्याटप्प्याने एकूण 1,01,000 रुपये दिले जातील. नंबर 3 आहे, पिंक ई रिक्षा योजना. यासाठी 17 शहरातील सातारा शहरातल्या 10,000 महिलांना रिक्षा खरेदीसाठी 80 कोटी रुपयाचे अर्थसहाय्य दिले जाणार आहे. नंबर 4 आहे शुभमंगल सामूहिक नोंदणीकृत विवाह योजना. लाभार्थी मुलींना अनुदानाची रक्कम 10,000 रुपयावरून 25,000 रुपये करण्यात आलेली आहे. नंबर 5 आहे महिला आरोग्य योजना. यामध्ये सर्व आरोग्य उपकेंद्रात स्तन आणि गर्भाशय मुखाच्या कर्करोग तपासणीसाठी उपकरणे आणि साहित्यासाठी 78,000 कोटी रुपये निधी मंजूर करण्यात आलेले आहेत. नंबर 6 आहे रुग्णवाहिका सेवा योजना. गरोदर माता आणि बालकांसाठी 3,324 रुग्णवाहिका उपलब्ध केल्या जातील. तर शेती आणि जलसंपदासाठी काय महत्त्वाचे शासन निर्णय घेण्यात आलेले ते बघ मित्रांनो. नंबर 1 आहे सिंचन प्रकल्प. यामध्ये 108 प्रकल्पांना सुधारित प्रशासकीय मान्यता देण्यात आलेली असून पुढील 2 वर्षात 61 प्रकल्प पूर्ण होणार आहेत. यामुळे सुमारे 3,65,000 हेक्टर क्षेत्राला सिंचन सुविधा मिळणार आहे. नंबर 2 आहे जलयुक्त शिवार अभियान. मार्च 2024 अखेर 49,651 कामे पूर्ण करण्यात येणार आहेत, ज्यासाठी 650 कोटी रुपये निधीची तरतूद करण्यात आलेली आहे. नंबर 3 आहे सौर ऊर्जा प्रकल्प. म्हैसाळ, जिल्हा सांगली येथे पथदर्शी सौर ऊर्जा प्रकल्पाची सुरुवात करण्यात येणार आहे, ज्याचा अंदाजित खर्च 1,594 कोटी रुपये आहे. या प्रकल्पामुळे सांगली आणि सोलापूर जिल्ह्यातील सुमारे 75,000 शेतकरी कुटुंबांना फायदा होईल. तर अर्थसंकल्पातील या महत्त्वाच्या घोषणामुळे शेतकरी आणि महिलांच्या आर्थिक स्थितीत सुधार होईल आणि राज्याच्या समग्र विकास साधता येईल अशी अपेक्षा आहे. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.